दैवत शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज नियोजन?
आहे लखनन पाहिजे.
कधी कधी झालं नियोजन काय?
झाले पंधरा दिवस.
अं, कसं कसं पाहिजे होतं म्हणजे कधी किती दिवस ठरलं होतं आधी?
पंधरा पाच सहा तारखेला झालाय पायरा.
अं, पाहिजेबद्दल काय सांगाल दादा? आता कंटिन्यू गुलालातच आहे.
आहे तुमच्या आशीर्वादानं.
हां, अं, आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? सगळ्यांची इच्छा आहे आपल्या बकासूरची हॅट्रिक व्हावी म्हणून.
होणार की.
आज वैभव तुम्ही पण साईडला बसला, वैभव काय सांगाल? आज बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया बेस्ट इंस्टावर म्हणजे सगळं तिचा जेवढं पब्लिक आले ते फक्त बकासूरसाठी आले, सकाळपासून बाईट घेतली, काय सांगाल वैभव?
नाही, प्रेम आहे बैलावरचं आणि खरंच आज बकासूरती पूर्ण कस लावून त्यांची इच्छा पूर्ण केली पाहिजे, एवढीच इच्छा आपली.
हा, आज मोठं नियोजन केलं. कालपर्यंत मामाने सांगितलं की गोटचं सर्जन नाही म्हणजे काय असेल ते आहे ना मग हा पण गटात किती वेळ?
हा थोडस
अठ्ठ्याऐंशी ना?
अठ्ठ्याऐंशी.
लांब गटात पडलाय का चिट्टे पडत पडत तसं पडलंय?
नाही, नशिबाचा भाग आहे ना, चिठ्ठी लांब पडली आता.
कधी आला होता मामा मामा तुम्ही? काल आला होता का आज?
नाही, सकाळी निघलो तीन वाजता.
हा, डोळ्यात दिसतेच लगेच, डोळे लागले झाले मामा सगळे.
हम्म. हा.
प्रवास लय झाला का?
हो, रात्रभर नाही झोपलोच नाही.
आज साम्राज्य पण आहे, दोन्ही आहेत, काय सांगाल त्याच्याबद्दल मामा आज?
हो. नाही, साम्राज्यालाही चांगला पायरा केलाय, खालचाच आहे मला संभाजीनगरचा आणि बकासूरचा आहेच.
हा, बघा सलग दोन दिवस दिसेल ना आपल्याला आज.
हो.
फक्त आज काय असेल ते प्रेक्षकांसाठी ना.
हो, आज काय असेल ते प्रेक्षक.
मला वाटतं काल बघितलं दैवत शेठ की गुजरातवर माणसं आहे ना बकासूरला बघायसाठी.
फॅन्स फॉलोअर लय, त्यामुळे त्याचा विषयच नाही.
हा हा
बैलाचा लय फुल गर्दी सकाळपासून बी बघितलं ना, एवढी क्रेज नाही.
हा आणि गुजरात आज ज्यांना बैलगाडीची आवड नाही ती पण वय मग खास आले आहे ना बकासूरसाठी आज बघायला की आज काहीतरी इतिहास घडणार म्हणून
नाही घडायला घडायला घडलाच पाहिजे.
आहे ना. आज इतिहास घडलाच पाहिजे, बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे, बरेच लांब लांबून प्रेक्षक आले आहे ना.
करणार ते इच्छा फॅन्स फॉलोअर्स.
आज करणार हे मस्त नियोजन केलंय पाहिजे, पण लांब असं सुटक बांधले जरा.
नाही बसता येतं ना, काय होतं तिकडे गर्दीत मग बसणार नाही बैल, काय नाही, आराम नाही ना भेट.
हा, लखन कधी आला?
तीन पेर पळायचं म्हणजे.
लखन तिकडे असतो ना नगरला म्हणून.
लखन दोन दिवस झाला आलाय.
लखन गाडी पडली आधी कधी
चार पाच मैदान पडली चांगली पळती.
सगळीकडे राहिलेच ना.
हम्म, एक मैदान फक्त मार खाल्ला, तर बाकी समधीकडे राहील.
आता किती एकूण गोट्याला सगळे पाहिजे बरोबर?
आहेत चार पाच आहेत.
माझं एखादंच नियोजन केलं का दैवशेठ?
एकच पळवायचं आहे.
पाहिजे
हां,
मित्रांनो, पाहिजे शेट यांचा पाहिजे. आता परत कधी नियोजन कसं कसं काय?
उद्या बी आहे बाईच्या.
होय का? म्हणजे सेम बकासूर करतच का मामा?
हम्म.
एकदम दोन दिवस.
उद्या घरची उद्या घरची पळवायची ती.
हा, उद्या घरची का?
हम्म.
म्हणजे तो पण पळतोच तसा सेमच, म्हणजे सलग पळवलं तरी आहे ना.
पळावलाय दोन दोन दिवस त्याला.
कुठं कुठं पळाला होता मला सांगा की.
रेटरेला पळावला, त्यानंतर बारामतीत चिमण्यावर पळावला, तिथे एक नंबर केला.
हा
परत लेंगऱ्याला पळावला, त्यानंतर न आमच्या इथं सुप्याला, मोरगाव सुप्याला पळावला, तिथे दोन नंबर केला.
हा, म्हणजे सलग पळलं तरी काही नाही ना.
नाही काय अडचण, मजबूत बैल आहे, काय नाही अडचण.
हा, तुम्हाला आणि वैभव यांना म्हणते तर दैवशेठ नियोजनाचा पाचशे त्यांनी दाखवूनच दिला होता बाकीच्या वेळेस, त्याच्याबद्दल काय बोलाल दोन शब्द फक्त?
नाही, आपल्या आपण तर नंतर ओळखलं, पण याच्या आधीपासून जर नाही का म्हणजे जुनी जाणते लोक आहेत की त्या काळापासून प्रत्येक नियोजन आणि एका मैदानात पाच पाच बैलांचे फायनलला ठेवणार माणूस येतो. मग त्यांचं नियोजन काय असेल ते सगळ्यांना माहितीच आहे.
दैवत शेठ त्याबद्दल बरोबर मी पण ऐकलं होतं की एका मैदानात तुम्ही कुठल्या पाच बैल ठेवली होती फायनलला?
बैल राहायची आमची पै समधी बैल पळायची. उंडरी पिसोळीचं एक मैदान झालं, हे पेडगावचं झालं एक दोन दोन वर्षापूर्वी, तिथं समधी राहिली होती बैल आमची.
हा हा हा
पहिल्या वर्षी पुसेगावला तीन गाड्या ठेवल्या होत्या.
पुसेगावला बी राहिली होती बैल,
हा त्यामुळे त्यांचं नाव आहे ना वैभव आहे ना, नियोजनाचा बादशाह आहे की नाही?
एवढ्या मोठ्या मोठ्या मैदानात त्यांना म्हणजे नाही का.
माळशिरसच्या मैदानात बी राहिली होती.
हा, मोठ्या मैदानात एवढं नियोजन करून एवढं गर्दी सगळं ठरवायचं आहे ना.
हो
आणि नशिबानं साथ दिल्या पाहिजे. आता पहिलं कसं होतं, गाड्या बिड्या सिरियल असायच्या किंवा इकडे तिकडे पळवायच्याच भेटतात. आता काय नाही, आता एकत्र आले ते पळवायला लागतात. आता नशिबाची साथ पाहिजे.
मामा थोडक्यात विचारतो की एका चिठ्ठीबद्दल काय सांगाल? मस्त झालं ना कालचा निर्णय, एका चिठ्ठी एका सगळं?
हो, मस्त झालं. कारण काय होतं, सगळ्यांना नोंद करायला भेटली आणि <clears throat> एक ज्यांना म्हणजे आ- आता कळतं की कुणात कडाने पळायची बी धमक आहे.
हा लगेच आहे ना, येईल तिथं येईल,
हा, येईल तिथं एक पळण्याचे डायरेक्ट.
डायरेक्ट गाडी घेतली खाली पळायचं सगळं होतं ना, फोटो बिटो सगळं पहिल्यांदा आधीच पोच झालं.
हा. हो हो.
तर शेट काय सांगाल या निर्णयाबद्दल पेडगावच्या?
नाही, चांगलं आहे आणि सर्वसामान्यांना न्याय मिळाला झालं, म्हणजे सर्वांची बैलं पळाली आणि आपलं कौशल्य दाखवण्याची सर्वांना संधी भेटली.
आज आज ग म्हणजे बाकीचे जर बघितले सर्वसामान्य, ती जर लास्ट लास्ट गटात पळायची.
हो हो
आज ती पहिली निघाली आणि सगळी मोठी मागे राहिली.
हे निर्णय का मोरे सरकारनं घेतला?
बाय.
गेल्या वर्षी दोनशे अडीचशे बैलगाडी मालक माघारी गेलते बिनपळता आणि काय काहींच्या डबल चिट्ट्या होत्या, त्याच्यामुळे त्यांनी हे निर्णय घेतलेला आहे.
हा, तरी पण सिंगल चिठ्ठी असून पण मला वाटतं महाराष्ट्रातले ए टू झेड बैलगाडी मालक आले आहे ना Sheth?
A to Z A to Z.
आज जेवढे तेवढे सगळे बैलगाडी मालक आज पाहायला आले आहे ना.
तरी अजून शंभर गाड्या पळल्या असत्या अजून सुद्धा.
अजून का?
हा,
हा
नोंद त्यांनी फोन स्विच ऑफ केलता.
नोंदी वाचून बंद केली एक हजार एकला, फोन सर्वांना बंद केलं, नाही तर अजून शंभर गाडी पळली असती.
हा म्हणजे बऱ्यापैकी जेवढी बैल पळतात वैभव ते आज सगळे आहेतच इथं आहे की नाही?
सगळे प्रत्येक भागातून आलेलेच आहेत प्रत्येक गा-
जेवढे
महाराष्ट्राला कुठला बैल नाही असं नाही, एखादा
हा.
एम पी एम पी वरून आले आहे ना.
दुसरा इंजर्ड असेल तेवढाच फक्त.
शुभेच्छा मामा.